आज एक भव्य दिवस नाशिककरांचं ओपनचं मैदान पार पडतं मित्रांनो. पण मित्रांनो, या मैदानात फक्त एकाच जोडीनं सर्वांचं, सर्व महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं आहे. छत्रपती संभाजीनगरची एक टॉपची जोडी म्हणजेच की हिंदकेसरी हरण्या आणि पाच लाखाचा मानकरी सम्राट. मित्रांनो, जर आपण पाहिलं असेल तर गटाला या गाडीने सुट्टा निकाल घेतला होता आणि तेव्हाच कुठेतरी तरी वाटत होतं ही गाडी आज शंभर टक्के गुलाला दिसणार. आणि एवढंच नव्हे तर एवढं सुद्धा म्हटलं होतं की ही गाडी एक ते तीन चार नंबरात असणारच. तसंच घडलं मित्रांनो. सेमीमध्ये सुद्धा पळत असताना या गाडीने सुट्टा निकाल घेतला. बरेच जण म्हणत होते की छत्रपती संभाजीनगरचे नंदी पब्लिकने पळू शकत नाही, पण आज या जोडीने सिद्ध केले. सम्राट आणि लखनने पब्लिकने पब्लिकने पण सुट्टा निकाल घेतला आहे. या मैदानात एवढा सुट्टा निकाल कोणत्यासुद्धा गाडीने घेतला नाही, असा सुट्टा निकाल घेतला आहे. आणि ही गाडी आता गुलाला दिसेलच, पण नक्कीच एक ते तीन नंबरमध्ये असेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ही गाडी एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. लखन आणि सम्राटला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.